गडचांदूर नगर परिषदमध्ये जो घनकचरा व्यवस्थापन बाबतीत जो घोटाळा झालेला आहे, त्या विरोधात श्री मदनभाऊ बोरकर यांनी जो इथे जे उपोषण केलेलं आहे, त्या उपोषणाला शिवसेनेला पाठिंबा आहे आणि याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि याच्यामध्ये जे दोषी आढळेल, कर्मचारी असो किंवा अधिकारी, यांना निलंबित झाले ते त्यांना निलंबित करावे आणि तसेच ज्या संस्थेला जो ठेका दिलेला आहे तो सुद्धा रद्द करावा. त्याकरिता आम्ही आज नगराध्यक्ष तेकामताई यांनासुद्धा आम्ही एक विशेष सभा लावण्याकरिता आणि ठेका रद्द करण्याकरिता एक निवेदन सुद्धा आम्ही दिलेलं आहे आणि त्याची उच्चस्तरीय चौकशी होऊन त्यांना लवकरात लवकर त्यांचा ठेका रद्द व्हावा आणि या उपोषणाला न्याय मिळावा. जर अन्यथा असं झालं नाही तर शिवसेनेकडून आम्ही उपोषण करू. धन्यवाद.